नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये एक वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी पोह्यापासून छान असे खुसखुशीत वाफेवरचे पापड बनवणार आहोत. हे पापड खूपच खुसखुशीत झाले आहेत. हा पापड तुम्ही पाहू शकता. हा सुरुवातीला बघा वाळल्यानंतर हा एवढासाच पापड आहे आणि पण तो तळल्यानंतर तिप्पटीने फुलला आहे. चला तर मग याची आपण रेसिपी पाहूया. इथे मी एक वाटी अगदी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याजवळ जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा घेऊन तो मिक्सरला फिरवला तरी देखील चालेल. एक वाटी रवा आणि इथे मी अर्धी वाटी पातळ पोहे घेतले आहेत. हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत आणि रव्यामध्ये देखील पाणी ओतून आपल्याला रवा भिजत घालायचा आहे. तुम्ही जाड किंवा बारीक रवा घेतला तरी देखील तरी देखील चालेल, कारण शेवटी आपण हे मिक्सरलाच याची छान पेस्ट करून घेणार आहोत. तर इथे मी रवा अर्धा तास भिजत घातला होता, रवा आणि पोहे. तर पोहे देखील बघा छान मऊसूत भिजले आहेत. तर आपण आता काय करणार आहोत, मिक्सरच्या भांड्यामध्ये या रव्यामधील अर्धा रवा घ्यायचा आहे आणि पोह्यामधील अर्धे पोहे घेऊन थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी इथे पाहू शकता छान असं मऊसूत मिश्रण हे वाटून झालं आहे आणि यापासून हे बॅटर तयार झालं आहे. आता राहिलेले पोहे आणि रवा आहे ते सुद्धा अशा प्रकारेच मिक्सरला आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता पापडसाठी बघा अशा प्रकारे हे बॅटर तयार करायचं आहे. आता या बॅटरपैकी आपण अर्ध बॅटर दुसऱ्या टोपामध्ये काढून घेऊया. या बॅटरचे आपल्याला फक्त मीठ टाकून पापड बनवायचे आहेत. जर मुलं तिखट वगैरे खात नसतील तर त्यांच्यासाठी हे साधे पापड. आणि दुसऱ्या बॅटरमध्ये आपण दोन चमचे चिली फ्लेक्स, एक चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ टाकून याचे पापड बनवणार आहोत. आता इथे दोन्ही बॅटर तयार आहेत. गॅसवर मी इथे एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी छान कडकडीत गरम झालं आहे. या पातेल्याला आपल्याला सुती कापड बांधायचं आहे आणि अशा प्रकारे बांधून झाल्यानंतर हे जे टोक आहे ते आपल्याला यामध्ये अशा प्रकारे अडकवायचं आहे, कारण जर लोंबकळत ठेवलं ना तर गॅसच्या अग्नीने हे टोक जळू शकतं. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारच्या एकाच आकाराच्या किंवा अशा प्लेट घ्यायच्या आहेत. त्यामध्ये एक चमचा बॅटर ओतून अशा प्रकारे आपल्याला डिश गोलाकार रीतीने फिरवायची आहे. म्हणजे मिश्रण अगदी सर्व बाजूने एकसारखे फिरले जाईल आणि एकाच आकाराचे आणि सारख्याच जाडीचे पापड इथे बनवून तयार होतील. दोन ते तीन मिनिटंच आपल्याला हे पापडचे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण काढून इथे पाहू शकता, इथे पापडचं मिश्रण व्यवस्थित शिजलं आहे. त्यानंतर आपण एका डब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. थंडगार पाणी घेतलं इथे मी. त्यामध्ये ही डिश अशा प्रकारे बुडवून काढायची आहे. त्यानंतर त्यामधील पाणी सर्व नितळवायचं आणि टोकदार सुरीने कडा मोकळा करून घ्यायचा आहे. आता इथे पाहू शकता अगदी सहजरित्या इथे पापड निघत आहे, पण तो हा पापड आपल्याला हलक्या हाताने काढायचा आहे. बघू शकता अगदी ट्रान्सपरंट पापड इथे बनून तयार आहे. आता हे पापड आपल्याला वाळत घालायचे आहेत. एका मी इथे सुती कापडावर वाळत घातले आहेत आणि हे सर्व पापड आहेत ना मी पंख्याच्या खालीच वाळवले आहेत. अजिबात या पापडांना मी ऊन दाखवले नाही तरीसुद्धा अगदी तरीसुद्धा हे सर्व पापड अगदी छान वाळले आहेत. सध्या उष्णताच एवढी वाढली आहे, त्या उष्णतेने हे पापड अगदी पंख्याखाली देखील छान वाळले जातात. मी इथे दोन दिवस पंख्याखाली हे पापड ठेवले होते. दोन दिवसामध्ये पापड अगदी छान वाळून तयार झाले आहेत. ही पापड बनवण्याची पहिली पद्धत झाली. दुसऱ्या पद्धतीमध्ये मी ही डिश पाण्याच्या डब्यात न ठेवता डायरेक्ट अशा प्रकारे सुरीने हे पापड काढून घेतले आहेत. फक्त आपल्याला कडा सुरीने व्यवस्थित मोकळा करायचे आहेत. तर यामधील जर तुम्हाला जी योग्य आणि सोपी पद्धत वाटत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही पापड हे बनवून तयार करू शकता. इथे एक वाटी रव्यापासून चाळीस ते पन्नासच्या आसपास पापड बनवून तयार होतात. इथे पाहू शकता हे मी दुसरे चिली फ्लेक्सचे पापड देखील बनवून तयार केले आहेत. हे बघा, फक्त टोकदार सुरी घ्यायची आणि त्याने कडा मोकळा करून घ्यायचा. कडा मोकळ्या झाल्या की डिशमधून पापड हा अगदी सहज निघतो. फक्त थोडे पेशन्स लागतात. अगदी हळुवारपणे हा पापड आपल्या डिशमधून काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला वाळत घालायचा आहे. इथे बघू शकता पापड आपले व्यवस्थित इथे वाळले आहेत. फक्त दोन दिवस मी पंख्याखाली ठेवले होते. आता कढईमध्ये तेल ठेवलं आहे, ते व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी एक पापड इथे तेलामध्ये सोडून दाखवते. इथे पाहू शकता पापड तीन पटीने छान फुलला आहे. सुरुवातीला बघा हा एवढासाच होता पापड, हा तळल्यानंतर छान फुलला आहे. आणि या पिठामध्ये मी फक्त एक चिमटी बेकिंग पावडर टाकली आहे. बाकी यामध्ये मी कोणतेही पापड खार किंवा सोडा टाकला नाही, फक्त बेकिंग पावडर एक चिमटीच टाकली आहे. तुम्ही या पापडाच्या पिठामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीची पेस्ट, कोथिंबीर चिरून किंवा ओवा वगैरे सुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. चला तर मग तुम्ही देखील अशा प्रकारे पापड बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजची रेसिपी आवडली की नाही ते. जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.